Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अल्पवयीन मुलांना मारहाण करून धिंड काढणाऱ्या चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. काँग्रेसचे पदाधिकारी प्रवीण गीतेसह काटे कापरे आरोपी. अल्पवयीन मुलांना लोखंडी रॉड, लोखंडी कोयता, कुऱ्हाडीच्या दांडक्याने मारहाण करून त्यांची अर्धनग्न अवस्थेत धिंड काढणाऱ्या चौघांना एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली. विशाल जालिंदर काटे वयवर्ष सत्तावीस, विशाल दीपक कापरे वयवर्ष बावीस, हर्षद गौतम गायकवाड वयवर्ष वीस, तिघे राहणार नवनागापूर आणि प्रवीण शरद गीते वयवर्ष चोवीस राहणार गीते वस्ती विळद घाट तालुका नगर अशी त्यांची नावे आहेत. तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून उर्वरित संशयित आरोपी पसार झाले आहेत. नवनागापूर परिसरात राहत असलेल्या अल्पवयीन मुलांच्या घरी काही तरुण सोमवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी गेले होते. मारण्याची सुपारी घेतल्याच्या रागातून त्यांनी त्या मुलांसह त्यांची आई, आजी आणि अल्पवयीन मित्राला रॉड, कोयता, दांडक्याने मारहाण केली. त्यांच्या आणखी एका मित्राला मारहाण करण्यात आली. अल्पवयीन मुलांच्या शेजारी राहणाऱ्या महिलेला देखील तुझा मुलगा कुठे आहे असे म्हणून अत्याचार करून मारून टाकण्याची धमकी दिली. त्या तरुणांनी दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. त्यांना अज्ञातस्थळी घेऊन जात पुन्हा रॉड, कोयता, दांडके, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवीगाळ करून धमकी दिली. त्यांच्या अंगावरील कपडे उतरवून त्यांची धिंड काढली. मारहाणीत हातापायावर गंभीर जखमा झाल्या आहेत. मारहाणीचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आले होते. त्यानंतर अल्पवयीन मुलांच्या जबाबावरून तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.